नमस्कार, आपले अण्णा या चॅनल यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाने दहावीचा निकाल जाहीर केला आहे. राज्याचा दहावीचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्याच्या आसपास लागला आहे. तर लातूर विभागातील जवळपास एकशे ऐंशीच्या आसपास मुलं शंभर टक्के गुण उत्तीर्ण गुण घेऊन उत्तीर्ण झाली आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. याही वेळी कोकणाचं कोकणाने निकालात बाजी मारली असून राज्यातील इतर मंडळापेक्षा त्यांचा निकाल सर्वात अग्रेसर असा आहे आणि त्या कोकण विभागाचा निकाल नव्याण्णव टक्क्याच्या वर लागलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आपल्या अण्णा चॅनल यूट्यूब चॅनलतर्फे अभिनंदन आणि अयशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता परत एकदा परीक्षेला सामोरं जावं आणि दहावीचा दहावी परीक्षेत उत्तीर्ण होऊन आपणही तसे काही कमी नाहीत हे दाखवून द्यावं हीच इच्छा. आपण <clears throat> पाच दिवसापूर्वी चाळीस धाराशिव म्हणजे चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील औसा विधानसभा मतदारसंघाची माहिती जाणून घेत होतो आणि यात आपण गेल्यावेळी किती इथं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मत विधानसभा मतदारसंघात किती मतदान झालं होतं, दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवारांना किती मतं पडली होती आणि किती मतांची आघाडी त्यावेळचे युतीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर मिळायला यांना मिळाली होती हेही पाहिलं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत चित्र बदललं आहे. आता ओमप्रकाश राजे निंबाळकर हे महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार असून त्यां या महाविकास आघाडीत त्यांना काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांचा पाठिंबा आहे. गेल्यावेळी इथून आघाडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीतून राणा जगजितसिंह पाटील हे उमेदवार होते आणि त्यांना त्यावेळेचे तेथील आमदार माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यां यांचं सहकार्य पण लाभलं होतं. आता यावेळी इथं बसवराज पाटील हे काँग्रेसचा त्याग करून भाजपत गेले आहेत. त्यामुळं भाजपची इथं ताकद वाढेल असा काहीचा अंदाज होता, तो थोडीफार वाढली पण असेल, नाकारता येणार नाही. परंतु याचबरोबर भाजपतील गेल्या निवडणुकीतही जे ज्यांना या मतदारसंघाची वि विधानसभेची उमेदवारी हवी होती ते आजही या मतदारसंघातून विद्यमान आमदार अभिमन्यू पवार हे पक्षाच्या नजरेतून कसे उतरतील यासाठी त्यांनी कार्य केलं असणार आहे आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना नक्कीच मिळेल. त्याचबरोबर यावेळी अमित देशमुख, त्यांचे बंधू धीरज देशमुख, चुलते माजी मंत्री दिलीपराव देशमुख, त्याचबरोबर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे आणि काँग्रेसची इतर मान्यवर मंडळी, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे काही या विधानसभा मतदारसंघातील नेते कार्यकर्ते आहेत त्यांचंही सहकार्य अगदी ला भरभरून लाभलं आहे. आणि त्याचबरोबर मुस्लिम आणि दलित मतदारांचा महाविकास आघाडीच्याकडे असलेला कल याचाही त्यांना इथे फायदा होईल आणि ते या मतदारसंघातून गेल्या वेळी गेल्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्य मिळवतील असं त्यांच्या प्रचारात येथे सक्रिय असलेली मंडळी छाती ठोकपणे सांगत आहे. त्याला कारणही ती ती येतात ती पण पटणारी अशी आहेत. मात्र समोरच्या म्हणजे महायुतीच्या उमेदवार सो अर्चना पाटील यांनाही एवढं कमी लेखून चालणार नाही. त्यांनीही त्यांची प्रचाराची फळी तगडी इथं लावलेली होती. त्यांच्या प्रचारात इथं विद्यमान तेथील भाजपचे आमदार अभिमन्यू पवार, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे या परिसरातील नेते कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची येथील मंडळी त्यांच्या प्रचारात सक्रिय होतीच, त्यामुळं त्याही इथं बऱ्यापैकी मतं घेतील. त्यामुळं मग किती मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकर की सो अर्चना पाटील यांना मिळेल याचं आपल्याला उत्तर चार जूनलाच मिळणार आहे. पण एकंदरीत पाहता याही वेळी येथील मतदार आपल्या सतत संपर्कात राहणारा, लागलीच उपलब्ध होणारा आणि आपण सांगेल ती अडचण सोडविण्यासाठी मदत करणारा असा खासदार म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यावर विश्वास दाखवतील असं अनेक मतदारांचं मत जाणून घेतलं त्यावेळेस दिसून आलेलं आहे. त्यामुळे याही वेळी इथून विद्यमान खासदार महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे मताधिक्य मिळवतील हेच दिसून येत आहे. त्यामुळं मग आता एकंदरीत आपण सहाही विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा घेतला आणि यानंतर आता आपण पुढं की महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर का आणि कसे निवडून येतील, तर सो अर्चना पाटील याही का त्यांनी कुठल्या कुठल्या तंत्र वापरून निवडून येण्यासाठी प्रयत्न केला याविषयी पुढील भागात चर्चा करणार आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.